रोहा येथील सुप्रसिद्ध Suncity Garden cooperative housing society या ठिकाणी श्री गणेश जयंतीनिमित्त सत्यनारायण पूजा आणि विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते.
मेरी है उनके हाथों में याद पिया की, मेरे पिया की आने लगी, हाय भीगी भीगी रातों में। ओ याद पिया की आने लगी, हाय भीगी भीगी रातों में।
रोहा शहरात प्रसिद्ध सनसिटी गार्डन फेस 1 या ठिकाणी श्री गणेश जयंती निमित्त श्री सत्यनारायण महापूजा, श्री गणेश पूजन, श्री गणेश अभिषेक, भजन, महिलांचे हळदी कुंकू आणि लहान मुलांच्या चित्रकला स्पर्धा, नृत्य स्पर्धा आदी कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. या सोसायटीत गेली अनेक वर्ष अध्यक्षपद भूषवलेले मनोहर सुर्वे, वरसे ग्रामपंचायतचे माजी उपसरपंच मामा सुर्वे, लोकप्रिय लोकप्रतिनिधी अध्यक्ष मामा सुर्वे यांच्या नेतृत्वाखाली सोसायटीतील सर्व पदाधिकारी, सदस्य, रहिवासी आणि महिला मंडळ यांनी हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले होते. यावेळी पत्रकार, मान्यवर आणि उपस्थितांचा यथोचित सत्कार करण्यात आला. यावेळी नृत्य स्पर्धा, चित्रकला स्पर्धा आदींमध्ये सहभाग घेतलेल्या आणि सोसायटीतील 10वी 12वी मध्ये उत्तम मार्क्स मिळवलेल्या मुलांना भेटवस्तू देऊन यथोचित गौरव करण्यात आला. या कार्यक्रमास आमदार अनिकेत तटकरे, वरसे ग्रामपंचायत सरपंच नरेश पाटील, माजी सरपंच रामा म्हात्रे, उपसरपंच शांतिशील तांबे, समिधा आष्टीकर, पत्रकार महादेव सरसंबे, माजी नगरसेवक महेंद्र गुजर, गौरव सुर्वे, रवींद्र चालके, अमित मोरे यांच्यासह परिसरातील सर्व सोसायटींचे अध्यक्ष आणि भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मुलांच्या कार्यक्रमामध्ये होणार आहे. म्हणून आपली सोसायटी चालवत असताना अनेक गोष्टी विकासाची कामं झाली, काही कामं आहेत. आपल्या इथं दर्शनासाठी अनेक भाई येऊन गेले. त्याचं एकच कारण असतं आम्हाला, माझ्यासारखा छोटासा कार्यकर्ता गौरव असेल, परंतु आम्ही पक्षासाठी सर्व काम करत असताना पण त्याचं पक्ष जे काय त्याचं मोल आहे आणि त्याचं लोन आहे ते आमच्या समाजाच्या माध्यमातून माझ्या सोसायटीचा, माझ्या भागाचा कसा विकास होईल ह्यासाठी आम्ही रात्रंदिवस मेहनत करत असतो. आणि आपल्या सोसायटीवरती खरोखर त्यांची कृपा आहे. आपण महाडिक काका बोलले मगाशी, ते मंदिरचं काहीतरी हे करायचंय ते करायचंय, आपण असं नाही पब्लिकमध्ये नाही बोलायचं. आपण दुसऱ्या वेळेला जाऊन बसलो होतो. हे काही नाही, मंदिरसाठी काही नाही, आपल्याला चांगली मोठी कामं घ्यायची आहेत. मंदिरसाठी आपण देणगी बंद करू. तुमचं सजेशन मला पटलं, म्हणूनच आपण आपली एकजूट आणि आपले हे कार्यक्रम बघून हे सर्व आपल्याला मिळत असतं. प्रत्येकाला माहिती आहे की आपण एक माणसं कुठं, 3 माणसांनी मगाशी भजन केलं, 3च होते. 25 नारळ विशाल भोईर यांनी दिलं सेवा म्हणून. हळदी कुंकू पाल फुले स्नेहा पाटील मॅडम, मंदिर कलर 8 लिटर सूरज मोकल, आपले मोकल साहेब बाईत काकांचे जावई यांनी आपल्याला ऑइल पेंट दिलं. विशेषतः म्हणजे त्यांचे सुद्धा सोसायटी वतीने आभार व्यक्त करतो. आणि आपल्या सोसायटीमध्ये नरेश शेठ कुशवाहा पत्रकार, NTV news Marathi, आज आपल्या इथे ते राहतात शिविंगमध्ये, परंतु देवासाठी गणपतीसाठी कोण कोण काय करतो हे सगळं बघूनच परिवर्तन घडतं. गेले 15 दिवस चव्हाण भाभी नेहमी सेवा देत असतात, त्या चव्हाण भाभी नाही आहेत, तर नरेश शेठच्या भाभी त्यांनी आज 15 दिवस आपल्या इथे सेवा दिली. आणि नरेश शेठ माझ्याकडून माझ्यासोबत सतत मंदिर घुमून धुण्यापासून आणि खरं म्हटलं तर आजच्या कार्यक्रमात शोभा आणण्यासाठी भजनाची, महिलांच्या हळदी कुंकाची, मंदिराची, सर्वांची.
प्रतिनिधी नरेश कुशवाहा, NTV news Marathi, Roha, Raigad.